उन्हाळ्याची चाहूल लागली असून या दिवसात पक्षी पाण्यासाठी वणवण हिंडत असतात त्यामुळे मराठा सेवा संघाने जिल्हा परिषद आवारातील बागेत पक्ष्यांसाठी पाण्याची सोय केली आहे काँक्रीटच्या जंगलामध्ये चिमण्यांना घर करणे शक्य नाही यासाठी कृत्रिम घरटे तयार केले आहे सर्वांनी पक्षासाठी पाण्याची सोय करावी असा रंगपंचमी निमित्त संदेश देण्यात आला यामुळे जिल्हा परिषद आवारात आता पक्षांचा आवाज घुमणार आहे मराठा सेवा संघ शाखा जिल्हा परिषदेच्या वतीने पक्षांना पाण्याची सोय करण्यात आली त्याचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर मुख्य लेखा व वित्ताधिकारी मीनाक्षी वाकडे यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी अनुपमा पडवळे राजश्री कांगरे वैशाली शिंदे अनिता तुपारे प्रियंका डांगे स्मिता चव्हाण गौरी कदम राणी तवटी छाया क्षीरसागर श्रीदेवी माने अर्चना निराळी मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेचे अध्यक्ष अविनाश गोडसे कास्टाईब संघटनेचे अध्यक्ष अरुण क्षीरसागर गिरीश जाधव राज्य सहसचिव दिनेश बनसोडे सूर्यकांत मोहिते आरोग्य संघटनेचे समीर शेख संतोष जाधव योगेश हब्बू मलिनाथ स्वामी सुहास चळीकर सचिन जाधव विठ्ठल मलपे संजय पाटील उमेश खंडागळे हरिभाऊ देशमुख गोपाळ शिंदे रोहन भोसले चंदू कोळी हरीश मेत्रे सुजित काळे जमीर शेख सैफन इनामदार आदी उपस्थित होते या उपक्रमाबाबत पक्षीप्रेमी नागरिकांनी कौतुक केले आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका